अंत सहनशीलतेचा. प्रज्ञा 1.5 तासापासून हॉलमध्ये सोफ्यावर बसलेल्या आपल्या नवऱ्याला समजावण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा प्रज्ञाच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहत होत्या. ती आपल्या नवऱ्याला म्हणत होती की माझ्याकडून एवढी मोठी पण चूक झालेली नाही, तुम्ही असे अबोला धरून बसला आहात. चला ना बेडरूममध्ये, मला एकटीला झोप येत नाही, मला खूप घाबरल्यासारखं होत आहे. प्रज्ञा जेवढी रडत होती, प्रकाश तेवढीच तिची मजा घेत होता. प्रकाशचे म्हणणे होते की बायका आपल्या देहसुखासाठी काही पण सहन करतात. इकडे प्रज्ञाचा सांभाळ तिच्या आजीने केला होता. लहानपणापासूनच प्रेम काय असतं तिला माहीत नव्हतं. लग्नाच्या सुरुवातीच्या काळात प्रकाश प्रज्ञावर खूप प्रेम करायचा आणि तेव्हापासून प्रज्ञा आपल्या नवऱ्याला आपले जग समजायला लागली होती. जेव्हा प्रकाशला समजले की प्रज्ञा त्याच्याशिवाय एक मिनिट देखील राहू शकत नाही, तेव्हा त्याला वाटत होते की प्रज्ञा पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहे आणि ती त्याच्या इशाऱ्यावर नाचणारी, एक शब्दही न बोलणारी बाहुली आहे. त्याला हे पण समजलं होतं की माहेरी प्रज्ञाला साथ देणारं असं कुणीच नाही. त्यामुळे दिवसेंदिवस त्याच्या वागण्यात बदल होऊ लागला. तो स्वतः तिचा मालक आणि तिला गुलाम समजू लागला. तो कधी पण तिच्यावर हात उचलायचा आणि बेडरूममध्ये मनमानी करायचा. तिला तोंडाला येईल ते बोलायचा. प्रज्ञाला हे रोजचं झालं होतं. तिच्या नवऱ्याला तिची पडती बाजू माहीत झाली होती. तो तिची जिरवण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींवरून नाराज होऊन हॉलमध्ये जाऊन झोपायचा. प्रज्ञा हातापाया पडून आपल्या नवऱ्याची समजूत काढायची, जसं काय ती त्याची गुलाम होती. खूप लाडीगोडीनंतर तो तिथून उठून बेडरूममध्ये जायचा आणि नेहमीच तिच्यावर अत्याचार करायचा. प्रज्ञाला वाटत होतं की ती पतिधर्म पार करत आहे. कर्तव्य निभावलं तर आपल्या नवऱ्याच्या हृदयात जागा मिळते, त्याचं प्रेम मिळतं. याउलट प्रकाशला वाटत होतं की ही शरीर सुखासाठी माझ्या पुढे पुढे करते. रोज असंच घडत होतं आणि प्रज्ञा यालाच आपलं नशीब समजून आपल्या दुःखात अश्रू गाळत होती. आपला पत्नीधर्म निभावण्याचा प्रयत्न करत होती. माहेरीसुद्धा तिचं सुख दुःख वाटून घ्यायला कुणीच नव्हतं. फक्त घराजवळ राहणारी मंजिरी वहिनी तिचं सुखदुःख समजावून घेत होती. प्रज्ञाने आजपर्यंत कुणाला काहीच सांगितले नव्हते की तिचा नवरा तिच्यावर हात उचलतो. जेव्हा मंजिरी तिच्या चेहऱ्यावर मारलेल्याचे वळ बघते आणि प्रज्ञाला त्याबद्दल विचारते, तेव्हा ती भिंतीला टक्कर लागल्याचे कारण सांगून वेळ निभावून नेते. पण मंजिरी काही लहान मुलगी नव्हती. तिला पण चांगलंच माहीत होतं की हे निशाण कसले आहेत. एकदा असंच 2 दिवसापासून घडत होतं. एकदा प्रकाश आपला गुलाबी रंगाचा शर्ट शोधत होता.
त्याला कामावर निघायचं होतं, पण तो शर्ट त्याला मिळाला नाही. तेव्हा त्याने प्रज्ञाला त्याबद्दल विचारलं. तेव्हा ती दबक्या आवाजात म्हणाली की तुमचा शर्ट अजून सुकलेला नाही, कारण पावसाळ्याचे दिवस सुरू होते, त्यामुळे काल धुतलेला शर्ट देखील अजूनही ओलसर होता. पण या गोष्टीचा प्रकाशला एवढा राग आला की त्याने प्रज्ञाचे केस धरून तिचं डोकं भिंतीला आपटलं आणि रागाने लाल होऊन म्हणाला, तू दिवसभर घरी बसून काय करतेस? तुझ्यानं घरातली छोटी मोठी कामं पण होत नाहीत असं वाटतं. इथे तू फुकटचं खायला आली आहेस. एकतर बावळटासारखी माझ्या जीवावर जगतेस. हे काम काय कोणी शेजारची बाई करायला येणार आहे का? हे ऐकून प्रज्ञा हुंदके देऊन रडायला लागली. तिचे डोके रक्ताने माखले होते. प्रकाश तर तिच्यावर रागात ओरडून तिला मारून कामावर निघून गेला. जेव्हा प्रज्ञाने आरशात पाहिले तेव्हा तिच्या कपाळावर एका बाजूने खूप रक्त लागले होते, तर दुसऱ्या बाजूला लिंबाच्या आकारा एवढा टेंगूळ आला होता. तिने औषध लावले आणि बेडरूममध्ये जाऊन जोरजोरात रडू लागली. तेवढ्यात कुणीतरी दारावरची बेल वाजवली. त्या आवाजाने प्रज्ञा एकदम दचकली. तिने पटकन हात तोंड धुवून दरवाजा उघडला तर समोर मंजिरी उभी होती. प्रज्ञाच्या चेहऱ्याकडे बघून तिला सर्व कळून चुकलं. मंजिरीने विचारलं, प्रज्ञा, हे तुझ्या डोक्याला काय झालं आहे? तेव्हा प्रज्ञा नजर लपवत म्हणाली, वहिनी, ते मी पायऱ्यांवरनं सटकले तर डोकं डायरेक्ट भिंतीवर आपटलं. तेव्हा मंजिरी म्हणाली, मी तुझ्यासाठी साबुदाणे वडे घेऊन आली आहे. सकाळी बंटीनं साबुदाणा वड्यांसाठी हट्ट केला होता. मी विचार केला की तुला 2-4 द्यावेत. प्रज्ञा चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाली, वहिनी आत या ना, बसून बोलूया. मंजिरी प्रज्ञासोबत हॉलमध्ये आली आणि सोफ्यावर बसून प्रज्ञाकडे बघत तिला म्हणाली, प्रज्ञा, तुला एक विचारू? जशी तुला जखम होते तशी तुझ्या नवऱ्याला पण होते का? तिचा हा प्रश्न ऐकून प्रज्ञा चमकली आणि म्हणाली, नाही वहिनी, त्यांना कशी काय जखम होईल? तेव्हा मंजिरी मिश्किलपणे हसून म्हणाली, माहीत आहे, अशा जखमा फक्त बायकांनाच होतात, कारण आपल्याला या जखमा सहन करायची सवय झालेली आहे. आपल्याला असं वाटतं की हे दुःख सहन करणंच आपलं नशीब आहे. तसं पण स्त्रीला सहनशक्तीची मूर्ती असंच म्हटलं जातं, म्हणून या जखमा आणि हे दुःख आपल्याच वाट्याला येतात. ज्या दिवशी तुझ्या नवऱ्याला पण या दुःखाचा अनुभव येईल त्या दिवसानंतर कधीच हे दुःख तुझ्या वाट्याला येणार नाही. प्रज्ञा हैराण होऊन तिच्याकडे बघू लागली. मंजिरी म्हणाली, तुला काय वाटतं, मी छोटी मुलगी आहे का? तुझ्या घरातून येणारा ओरडण्याचा आवाज, तुझ्या नवऱ्याचा राग, या सगळ्या गोष्टी मला चांगल्या परिचित आहेत. जोपर्यंत तू आपलं दुःख घसरण्याचं किंवा पडण्याचं कारण सांगून लपवशील तोपर्यंत हे दुःख तुला बक्षिसाच्या स्वरूपात मिळत राहील. तुला स्वतःसाठी स्वतःचा आवाज उठवावा लागेल.
आता प्रज्ञा मनमोकळेपणानं रडू लागली. तिने मंजिरीजवळ आपलं सर्व दुःख मोकळं केलं. मंजिरी तिला आपल्या गळ्याशी लावून तिचे डोळे पुसत होती. ती तिच्या डोक्यावरनं हळुवारपणे हात फिरवत होती. ती प्रज्ञाला म्हणाली, प्रज्ञा, तुझ्या या अश्रूंना तुझी ताकद बनव. आजकाल कायदा महिलांच्या बाजूने आहे आणि पुढच्या वेळेला त्यांनी तुझ्यावर हात उचलला तर तू पण त्यांच्या एक चांगलीच कानाखाली मार. त्याला त्याची लायकी दाखवून दे. तो तुझ्या हातचं बनवलेलं खाऊन ताकद मिळवतो आणि तीच ताकद तुला मारण्यासाठी वापरतो. शेवटी तू पण दाखव, तुझ्या मनगटात ताकद आहे. मंजिरीचं हे बोलणं ऐकून प्रज्ञाच्या मनात एक नवीन उमेद जागी झाली. तिनं विचार केला, असं मार खाऊन जगण्यापेक्षा एकदाच काय तो निर्णय झाला पाहिजे. आता प्रज्ञा प्रकाशला धडा शिकवण्यासाठी कंबर कसून तयार झाली होती. तिने दुपारी तिच्या आवडीचे जेवण बनवले आणि पोटभर जेवली. नंतर आरामशीर बेडवर जाऊन झोपली. संध्याकाळी प्रकाश जेव्हा कामावरनं घरी आला तेव्हा त्याने गुपचूप आपली सर्व कामे आटोपली. परंतु प्रकाश भांडण्यासाठी काहीतरी निमित्त शोधत होता. शेवटी रात्री जेवणाच्या वेळी त्याला संधी मिळाली. त्यानं जेवताना जेवणाचं ताट खाली फेकून दिलं आणि म्हणू लागला, इतकी कडक चपाती बनवली आहेस तू. मी एवढा कमावतो पण मला इथे नीट जेवायला पण मिळत नाही. प्रज्ञा शांत आवाजात म्हणाली, हे बघा, असं जेवणाचं ताट खाली टाकणं चांगली गोष्ट नाही. तेव्हा प्रकाशने सनकन एक तिच्या कानाखाली दिली आणि म्हणाला, नालायक, मला उलट उत्तर द्यायचं तुझी हिंमत कशी काय झाली? प्रज्ञाने त्याच्या एक कानाखाली देत म्हणाली, मी फक्त बोलत होते, पण तुला माझ्यावर हात उचलण्याची हिंमत कशी काय झाली? तिच्या झापडीनं प्रकाश गडबडला आणि म्हणाला, तुझं डोकं तर ठीक आहे ना? तू तुझ्या नवऱ्यावर कसं काय हात उचलू शकते? पण तो एवढंच बोलला, पुढे होऊन तिच्यावर हात उचलण्याची त्याची हिंमत झाली नाही. प्रज्ञा ताट उचलत म्हणाली, बघ, मी काय तुझी गुलाम नाही ते दिवसभर तुझं काम करून रात्री तुझा मार खाऊ. आणि असंही आजही शेवटचं होतं. जर पुन्हा कधी माझ्यावरती हात उचलण्याची हिंमत केली तर लगेच मी पोलीस स्टेशनला जाईल आणि तू लगेच जेलची हवा खायला. मी आता हे सहन करणार नाही. प्रकाश रागाने लाल होऊन तिला म्हणाला, तू जर असं केलं तर माझे तुझ्यावर कधीच प्रेम राहणार नाही. प्रज्ञा रागाने म्हणाली, पण मला असं प्रेम नकोच आहे, ज्या प्रेमाचा रस्ता मला नेहमी टोमणे आणि मार खाऊन पार करावा लागतो. एवढं बोलून ती रागानं आपल्या रूममध्ये निघून गेली आणि तिने आतून रूमचा दरवाजा बंद केला.
आज प्रज्ञा प्रकाशच्या मागे पुढे फिरत नव्हती, त्याला समजावण्याचा प्रयत्न करत नव्हती. प्रकाशसाठी हे सर्व एकदम धक्कादायक होतं. तो तर सुन्न झाला होता. प्रज्ञामध्ये एवढा बदल कसा झाला? नेहमी गप्प बसणारी, ऐकून घेणारी प्रज्ञा आज तिनं प्रकाश विरुद्ध आवाज उठवून हे दाखवून दिलं होतं की ती मार खाणारी, गप्प बसणारी कुणी बावली नाही. तिला पण आपल्या अधिकाराची जाण आहे. त्या दिवसापासून प्रकाशने तिच्याबरोबर बोलणे बंद केले होते. तो तिच्यासोबत जास्त वेळ न घालवता तिच्यापासून दूर दूर राहत होता. प्रज्ञाला पण त्याच्याकडनं कोणतीच अपेक्षा राहिली नव्हती. त्यामुळे ती पण शांतपणे आपलं जीवन जगत होती. परंतु हळूहळू प्रकाशला ते प्रेमाचे क्षण आठवू लागले, जेव्हा प्रज्ञा त्याची खूप काळजी घेत होती, त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होती. प्रकाशने हळूहळू प्रज्ञासोबत रोजच्या गोष्टी बोलायला सुरुवात केली. प्रकाशला आता हे कळून चुकलं होतं की जीवनात जर सुखी समाधानी राहायचं असेल तर आपल्या साथीदारासोबत चांगले संबंध ठेवणं किती गरजेचं आहे. जे आपल्या जीवनसाथीला रडवून किंवा तिला मारून त्रास देऊन कधीही सुखसमृद्धी मिळवू शकत नाहीत. म्हणून आपल्या स्वभावात बदल करून प्रकाश प्रज्ञासोबत चांगलं वागू लागला, तिची काळजी घेऊ लागला आणि प्रकाशच्या या बदललेल्या वागण्यामुळे प्रज्ञा खूप आनंदित होती. तिला आपल्या नवऱ्याला त्याच्या चुकीची जाणीव करून द्यायला खूप वेळ वाट पाहावी लागली, परंतु आज तिची जणू तपस्याच संपली होती. यातून आपल्याला हेच पाहायला मिळते की प्रत्येक स्त्रीनं जर तिच्यावर होत असलेला अन्याय सहन करणे म्हणजेच दडपशाहीमध्ये राहण्यासारखे आहे. ती स्वतःच तिची अर्थी तयार करायला प्रोत्साहन देत असते, असा त्याचा अर्थ होतो. म्हणून अशा वाईट विकृतीच्या लोकांना वेळीच धडा शिकवला पाहिजे. प्रत्येक स्त्रीनं आपल्यातली खरी ताकद दाखवून अशा विकृतींना वेळीच धडा शिकवावा. प्रज्ञाने जे केलं ते योग्य की अयोग्य? तुम्हाला त्याबद्दल काय वाटते? तुमचे मत मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.